बडा दुख दीना. वा वा. तेरे लखन ने बडा दुख दीना. चाल आहे. काय म्हणतोय गणाचे शब्द तुमच्या मनाला भोवतील. सहा तारखेला गजाननाचं विसर्जन आहे बुवा, तुमचं सुद्धा लक्ष असू द्या. काय म्हणायचंय? श्री गजानना, श्री गजानना निघाले का गावा, श्री गजानना निघाले का गावा, सांभाळून जावा, निघाले का गावा, हो श्री गजानना निघाले का गावा, सांभाळून जावा, निघाले का गावा. तुमची असू द्यावी माया आम्हावरती ही छाया, हो तुमची असू द्यावी माया आम्हावरती ही छाया, आज निरोप आमचा घ्यावा, सांभाळून जावा, निघाले का गावा, सांभाळून जावा. सुंदर असा गण आणला होता. सहा तारखेला बाप्पाचं विसर्जन आहे. काळजावरती वार करणार बुवा तुम्ही सुद्धा त्याचप्रमाणे बारी करायची, बरोबर की नाही? आपले शब्द म्हणून तुम्हाला खोळंबत बसवणार नाही. ज्यासाठी तुम्ही थांबलात, बरोबर ना, त्यांचं मनोरंजन करणं हे आमचं दोन्ही शाहिरांचं काम आहे. आणि तुम्ही जे चार तास आठ तास जे उभे राहणार आहात त्याचा पैसा आणि पैसा वसूल करून येणार. म्हणून गवळणीकडे वळायच्या अगोदर बुवांना मी सांगितलंय, बरोबर की नाही? बुवांना मी सांगितलंय की तुम्ही चुका जरूर करा, जरूर करा. तुम्ही माझे आजचे गुरुजी आहात. कोण आहेत गुरुजी? मी तुमचा विद्यार्थी आहे. तुम्ही मला शिकवा, मी शिकणार, बरोबर की नाही? पण ज्या दिवशी मला शिकवायची वेळ येईल त्या दिवशी तुमचं रिटायरमेंटचा दिवस सुरू होतील, बरोबर की नाही? म्हणून गवळणीकडे आपण वळतोय. तत्पूर्वी काय म्हणायचंय लक्ष असू द्या. ये आ वा वा वा, ए हा, ए हा, वा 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 साई दादा वा. वळायचं गवळण इकडं, वळायचं का? हा, सगळ्यांचं कान इकडे लागलेत की गवळणीमध्ये काय म्हणतायत, गवळणीमध्ये काय म्हणतात. कालच्या बारीमध्ये बुवाना एक चांगला विषय दिला होता. बुवा त्याची कटिंग करायला नापास झालं. बुवाने काहीतरी वेगळाच विषय लावले. मी बुवाला गाण्यामध्ये गवळणीमध्ये प्रश्न टाकला होता की तो बोबड्या म्हणतोय नाही का, त्याचं उत्तर बुवानी काहीतरी वेगळंच दिले. ए जरा खाली बसा, तुम्ही बसा, खाली बसा. त्याचा गवळणीचा, त्या गवळणीची कटिंग बुवानी काहीतरी वेगळीच दिसली. बुवा लोकांची दिशाभूल केली आणि आपली बाजू मारून गेलं. पण बुवा आजची बाजू तुम्ही मारायचं नाही, मला या गवळणीला साजेसी कट तुम्ही द्यायची. तुम्ही बुद्धिमान माणूस आहात, बरोबर की नाही? तुमच्या लेखणीला तोडच नाही. तुमचे जे पण तुम्ही गण गायलात ते अख्ख्या पूर्ण कोकणमध्ये म्हणू नका, पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रात, जवळजवळ महाराष्ट्रात फेमस झाले. एकदा जोरदार टाळ्या बुवांच्या लेखणीला होऊन जाऊ दे मित्रांनो. जे चांगलं आहे ते चांगलंच आहे, जे चांगलं आहे ते चांगलंच आहे. आणि हा कोकणी माणूस आहे, बरोबर की नाही? म्हणून तुमच्या लेखणीला अजिबात मी नाव ठेवत नाही, पण जे मला अपेक्षित कटिंग आहे त्या तुम्ही कटिंग द्या असं मी म्हणतोय. म्हणून काय म्हणायचं आहे, सगळ्यांचे कान गवळणीकडे लागलेत. त्या दिवशी बुवाना एक नवीन विषय दिला होता की बुवांच्या थोडंसं बुद्धीला पॉलिशिंग चालू द्या, बुवा पॉलिश करतील बुवांच्या बुद्धीला. आणि आता पण बुवांच्या बुद्धीला पॉलिश करायची गवळण अशी एक सुंदर विषय बुवांसमोर मी मांडतोय. काय म्हणायचंय मित्रांनो, लक्ष असू द्या. एकला चला, एकला.
हॅलो, हा ओके ओके ओके, चला ठीक आहे. या नंदाच्या कानाला अभिमान नडणार आहे. मी म्हणत नाही, मी म्हणत नाही. आता बुवांना अभिमान झालाय नाही झालाय हे मी ठरवणार नाही, तुम्ही मायबापांनी सांगायचं आहे. बुवा स्वतः सांगतील, बुवांच्या वागण्यातून दिसल, बरोबर की नाही? मी म्हणत नाही. या नंदाच्या कानीला, या नंदाच्या कानाला अभिमान नडणार आहे. मी सांगतोय खरं, जे नाही घडलं ते आज घडणार आहे. गुपित यांचं आज मी उघड पाडणार आहे. आणि पाहून हा गवळणींना, पाहून हा गवळणींना हा कान्हा कृष्णा मुकुंदा आज रडणार आहे. सुंदर गवळण. बसलेल्या माझ्या माय मावल्यांचा आदर राखूनच, बुवांचा आदर राखूनच, आयोजकांचा संयोजकांचा मान सन्मान ठेवूनच आजची माझी गवळण तुमच्या चरणावरती. काय म्हणतोय बुवा, तुम्ही लक्ष असू द्या. आहा, शेजारीन बाई, हा यांना लगेच शेजारनी बाईचा करंट लागला, करंट लागला तुम्हाला करंट. अरे यांना शेजारीन बाई म्हटल्या, मी आतापर्यंत जी जेव्हा जेव्हा चाल गायली ना तेव्हा सगळी आपली नुसती आपली चालतात. शेजारनी बाईला बघून काय म्हणतात काय माहिती. चला असू द्या. शेजारीन बाई हा तुमचा टीव्ही, अहो शेजारीन बाई हा तुमचा टीव्ही, या माझ्या पोरांना पाहू द्या, या माझ्या पोरांना पाहू द्या, माझ्या बाबूला आतमध्ये घ्या, माझ्या बाबूला आतमध्ये घ्या, भले गोट्या तो बाहेर राहू द्या. फेमस चाल आहे, फेमस. हसू नका, हसू नका, आहे मी शेवटपर्यंत तुम्हाला हसवणार, काय टेन्शन घ्यायचं काम नाही. गवळणीच्या शब्दा शब्दावरती बुवा तुम्ही सुद्धा लक्ष ठेवायचं आहे आणि त्याचप्रमाणे मला साजेशी कट तुम्ही द्यायचे. म्हणून मला म्हणायचंय, मी गवळण राधी, गवळण राधी, मी बाई साधी. बघा लक्ष असू द्या, गवळण राधी मी बाई साधी, जाते घेऊन मेल्याला. आता बुवाना मेला म्हणत मी नाही, मेळा म्हणतात, बरोबर ना? आता जे बाजार भरलंय त्याला आपण मेला म्हणतो, बरोबर की नाही? गवळण राधी मी बाई साधी, या जाते घेऊन मेल्याला, हो जाते घेऊन मेल्याला, बुवाना बघत लाव, बघत लाव, दाढी बिडी वाढून जसा काही वेस्ट इंडिज वरनं आलेला आहेस. हसू नका. गौळण राधी मी बाई साधी, जाते घेऊन मेल्याला, जाते घेऊन मेल्याला, या नंदाच्या काळ्याला, या नंदाच्या काळ्याला. आता बुवा रंगण काला आहेत म्हणून मी म्हणत नाही, तो कान्हा कृष्णा मुकुंदा रंगाने काळा सावळा होता, बरोबर की नाही? या नंदाच्या काळ्याला, या नंदाच्या काळ्याला मी राहते दचकून, मी राहते दचकून या काठी घोंगडी वाल्याला, या नंदाच्या काळ्याला राहते दचकून काठी घोंगडी वाल्याला, या नंदाच्या काळ्याला राहते दचकून या घोंगडी वाल्याला, या नंदाच्या काळ्याला राहते दचकून काठी घोंगडी वाल्याला. ए गवळण राधी मी बाई साधी, गवळण राधी मी बाई साधी, जाते घेऊन मेल्याला, या जाते घेऊन मेल्याला, या आनंदाच्या काळ्याला राहते दचकून या काठी घोंगडी वाल्याला, या आनंदाच्या काळ्याला राहते दचकून काठी घोंगडी वाल्याला, या राहते दचकून काठी घोंगडी वाल्याला, राहते दचकून काठी घोंगडी वाल्याला. ए विषय माझा पटला, विषय माझा पटला, पटला विषय. ती राधा म्हणते, ए कान्हा तू खट्याळ आहेस रे, तू खोडकर आहेस, तुला आम्ही घाबरतो सगळ्या गवळणी, तरी सुद्धा मी तुम्हाला तुला मेळ्याला घेऊन चालले, तुझ्यावरती माझं अथांग प्रेम आहे. म्हणून काय म्हणायचं आहे बुवा, माझ्या प्रत्येक शब्दा शब्दावरती तुमचं लक्ष असायला पाहिजे. आता बुवाना जे लागायचं ते बुवा लावून घेणार. संदर्भ म्हणतोय मी, संदर्भ. बुवाना मला वाईट काय बोलायचं नाही आहे. बुवा माझ्या प्रत्येक शब्दाला तुम्ही उत्तर कटिंग द्यायचे, त्याचप्रमाणे साजेशी कटिंग द्यायचे. काय म्हणायचंय, माझ्या पहिल्या गवळीच्या अंतरामध्ये लक्ष असू द्या. काय म्हणायचं, लक्ष असू द्या. बाजारी जाताना करतो हा भांड, कशाला देऊ याच्या तोंडाला तोंड, कशाला देऊ. मी बाजारी घेऊन चाललोय आणि हा भांडण करतोय. बाजारी जाताना करतो हा भांड, कशाला देऊ याच्या तोंडाला तोंड.
गावात केला न भरपूर कांड, गावात केला न भरपूर कांड, खाऊन माजलाय हा आडदांड.
खाऊन माजलाय हाड दांड, खाऊन माजलाय हाड दांड,
गवळणी म्हणतायत की या गोकुळामध्ये चोरून चोरून सगळं खाल्लंय त्याने, आमचं दही दूध ताक लोणी सगळं याने चोरलेलं आहे. म्हणून गवळणी त्याला म्हणतायत की अरे गावात यानं केलाय कांड, खाऊन माजलाय हा आडदांड.
खाऊन माजलाय हाड दांड, खाऊन माजलाय हाड दांड,
फिरलंय डोक हसतात लोक, फिरलंय डोक हसतात लोक, या मुरलीवाल्याला, या मुरलीवाल्याला, या नंदाच्या काळ्याला, या नंदाच्या काळ्याला राहते दचकून काठी घोंगडीवाल्याला, या नंदाच्या काळ्याला काठी घोंगडी काठी घोंगडी राहते दचकून वाल्याला, नंदाच्या काळ्याला राहते दचकून काठी घोंगडी वाल्याला, या नंदाच्या काळ्याला राहते दचकून काठी घोंगडी वाल्याला. ए ए वा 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 वा. काय म्हणतो बघा, बुवाना एक शब्द वाईट बोलणार नाही मी, वावग बोलणार नाही. बुवानी काही मनाला लावून घ्यायचं नाही. माझा वार वार्मिक असतो, वार्मिक, डायरेक्ट काळजावरती वार करतो मी. आता बुवाना काय लागलंय बुवाना बुवांचं माहिती असेल. म्हणून दुसऱ्या अंतरात काय म्हणतोय लक्ष असू द्या. गोकुळी करतो हा चोरी मारी, भुलवाया बघतो हा दुसऱ्यांच्या पोरी.
भुलवाया बघतो या दुसऱ्यांच्या पोरी, भुलवाया बघतो या दुसऱ्यांच्या पोरी,
गोकुळी करतोय हा चोरी मारी, भुलवाया बघतो हा दुसऱ्यांच्या पोरी.
भुलवाया बघतो हा दुसऱ्यांच्या पोरी, भुलवाया बघतो हा दुसऱ्यांच्या पोरी,
हिंडतोय बघा हा दारोदारी, हिंडतोय बघा हा दारोदारी, म्हणायचं नाही कुणी याला भिकारी.
म्हणायचं नाही कुणी याला भिकारी, म्हणायचं नाही कुणी याला भिकारी,
बुवाना बुवाना मी भिकारी म्हणत नाही. त्या गवळणी म्हणतायत की हा सगळ्यांच्या गावामध्ये गावगाव फिरतोय, दारोदार फिरतोय, दही तूप लोणी ताक सगळं चोरून खातोय, पण कुणी याला भिकारी म्हणून म्हणू नका. बुवाना म्हणते काय म्हणायचंय मला, हे हिंडतोय बघा हा दारोदारी, म्हणायचं नाही कुणी याला भिकारी.
म्हणायचं नाही कुणी याला भिकारी, म्हणायचं नाही कुणी याला भिकारी,
दिसतोय सदा हा गोकुळचा दादा दादा, दादा दिसतोय साधा हा गोकुळचा दादा, काय म्हणू या कोल्याला, काय म्हणू या कोल्याला, या नंदाच्या काळ्याला, या नंदाच्या काळ्याला राहते दचकून काठी घोंगडी वाल्याला, या नंदाच्या काळ्याला राहते दचकून काठी घोंगडी वाल्याला, या नंदाच्या काळ्याला राहते दचकून
काठी घोंगडी वाल्याला,
या नंदाच्या काळ्याला राहते दचकून.
काठी घोंगडी वाल्याला,
हे गवळण राधी मी बाई साधी, गवळण राधी मी बाई साधी, जाते घेऊन मेळ्याला, जाते घेऊन मेळ्याला, या नंदाच्या काळ्याला राहते दचकून काठी घोंगडी वाल्याला, या नंदाच्या काळ्याला मी राहते दचकून.
काठी घोंगडी वाल्याला, नंदाच्या काळ्याला रात्री रचून काठी घोंगडी वाल्याला, नंदाच्या काळ्याला रात्री रचून काठी घोंगडी वाल्याला.
गवळण राधी अहो मी बाई साधी, जाते घेऊन मेल्याला, या जाते मी जाते घेऊन मेल्याला, या नंदाच्या काळ्याला, या नंदाच्या काळ्याला मी राहते दचकून. गवळणी म्हणतात मी लई घाबरतो काना, तुला लई घाबरतो. गवळणी म्हणतात मी राहते दचकून या काठी घोंगडी वाल्याला. त्यांच्या बरोबर पॉइंटला बरोबर माझा माझा बाण बरोबर त्यांच्या काळजाला लागलेला आहे. ते दुसऱ्या बारीत बुवा येऊन त्यांच्या सांगतील. म्हणून काय म्हणायचंय लक्ष असू द्या.
बुवांना मी याच्या अगोदर, ए खाली बसा, बसा खाली, बसा खाली, आराम करा. काय म्हणतोय बुवांना मी माझं प्रश्नाचं प्रत, प्रश्नाची प्रत दिलेली आहे तुम्हा मायबापांच्या माहितीसाठी. माझ्या आजच्या, माझा आजच्या बारीचा प्रश्न की निसर्गाच्या विरुद्ध दोन स्त्रियांच्या संयोगातून, बघा निसर्गाच्या विरुद्ध सांगतोय मी, पुरुष आणि स्त्री या दोघांचा संयोग झाला पाहिजे तर बाळ जन्माला येतं. पण माझा असा प्रश्न आहे की दोन स्त्रियांच्या संयोगातून एक बाळ जन्माला आलं, त्या बाळाचं नाव आणि गाव बुवानी सांगायचंय. मागच्या दोन तारखेच्या बारीमध्ये राजापुरात बुवानी नाव सांगितलं, पण बुवांना मी मोठ्या अक्षरात एक टीप दिली होती की बुवा नाव जाऊ द्या, हो, नाव जाऊ द्या, नाव नका सांगू मला भवले असेल तर, पण कमीत कमी ज्या पुस्तकातला तुम्ही नाव आणता मला द्यायला त्या पुस्तकाचं कमीत कमी मला नाव तरी सांगा. आतापर्यंत बुवानी एकदा सुद्धा त्या पुस्तकाचं मला नाव सांगितलेलं नाहीये आणि जे काही उत्तर बुवानी आतापर्यंत दिले ते उत्तर पूर्ण चुकीचे आहे. मी बुवांना त्यावेळेस सांगितलंय, बरोबर की नाही? मला जो अपेक्षित उत्तर आहे बुवा तो अजूनपर्यंत तुम्ही दिलेला नाहीये, त्यामुळे मी मान्य करणार नाहीये. मला जो अपेक्षित आहे, माझा मला उत्तर माहितीये तोच उत्तर मला द्या. तुम्ही दहा उत्तर आणाल, तुमच्या ग्रंथामध्ये ते उत्तर बरोबरच आहे, पण जो मला अपेक्षित आहे तो उत्तर तुम्ही देतच नाहीत. आणि म्हणतात मग हा जो उत्तर दिलाय बुवा तो बघा, हा बघा, हा बघा, नाही का? प्रयत्न करतात पण प्रत्येक वेळी बुवांचे प्रयत्न फसतात. म्हणून आज पुन्हा एकदा बुवा नवीन प्रयत्न करत असतील आणि नक्कीच ते नवीन काहीतरी आजच्या प्रश्नाचं उत्तर मला देतीलच, बरोबर ना बुवा? आणि आजचा सुद्धा प्रयत्न तुमचा फसणार आहे, नक्कीच सांगतो, लावा जोर. म्हणून मुलात मुळात दसऱ्यामध्ये जर मिळालात नाही का, दसऱ्यामध्ये मिळालात तर अजून बुवा देतील. बुवांचं काय ग्रंथ कमी नाहीत, बुवा वाचक आहेत, बरोबर ना? बुवांकडे शास्त्राचं भंडार आहे आणि बुवा त्या कुवतीनुसारच आपलं नाही का वर्चस्व प्रत्येक ठिकाणी गाजवत असतात. पण बुवांचा आजचा फासा इथं चालणार नाहीये. म्हणून बुवांना आजचा माझा प्रश्न मी गद्यात बुवांना दिलेला आहे, पद्यात मला म्हणायचं आहे, वेळ काढत बसत नाही. हा बरोबर, मी साडे अकरा बरोबर साडे अकराच्या आसपास मी कार्यक्रम घेतला होता, बरोबर की नाही? साडे अकरा वाजता, हा बारा, बरोबर की नाही? साडे बारा, साडे दहा ना, हा साडे अकरा, बरोबर आहे, मी बरोबर आहे. अहो थोडासा खालीवर झाला असेल एक दोन मिनिटं खालीवर, आता होणारच, खालीवर केल्याशिवाय नाही का, त्याशिवाय काही टाइम पण जाणार नाही असं मला म्हणायचं आहे. तुमची बुद्धी मला माहिती आहे कुठे गेली ती. चला असू द्या, गद्यात बुवांना मी प्रश्न माझा दिलेला आहे, तोच प्रश्न बुवांना पद्यात मांडतोय. काय म्हणायचं आहे आणि मी माझ्या पहिल्या प्रतिभेची रजा घेणार आहे. काय म्हणायचं लक्ष असू द्या. हो जो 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 हो तुम्ही शाहीर ज्ञानीवंत, नका बसू मुळीच शांत, वाचा पहिला जाऊन ग्रंथ मनी घोलवा. हो नाव तुमचं आहे मोठ, नका बोलू उगीच खोट, या वर्षाची ही दुसरी भेट जरा मान डोलवा. लांबोरे बुवा डोकं चालवा हो तुमचं डोकं चालवा, हे डोकं चालवा हो तुमचं डोकं चालवा, हो डोकं चालवा हो तुमचं डोकं चालवा. हो तुम्ही शाहीर ज्ञानीवंत, नका बसू मुळीच शांत, वाचा पहिला जाऊन ग्रंथ मनी घोलवा. हो नाव तुमचं आहे मोठ, नका बोलू उगीच खोट, वर्षाची ही दुसरी भेट मान डोलवा. हो डोकं चालवा हो तुमचं डोकं चालवा, डोकं चालवा हो तुमचं डोकं चालवा, डोकं चालवा हो तुमचं डोकं चालवा, डोकं चालवा हो तुमचं डोकं चालवा. वा हो डोकं चालवा हो तुमचं डोकं चालवा. बुवांना माझ्या प्रथम फेरीला बुवांना मी प्रश्न दिलेला आहेच, गद्यात दिलाय, पद्यात सुद्धा बुवांना देणार आहे. बुवांचा सुद्धा सलग कार्यक्रम चालू आहे, बुवांचा सुद्धा आवाजावरती परिणाम आहे, माझ्या सुद्धा आवाजावरती परिणाम झालेला आहे. उद्या सुद्धा अजून एक लांजामध्ये कोरल्यामध्ये एक कार्यक्रम आहे आणि दुसरा आहे मानगावला. अजून दोन कार्यक्रम आहेत. किती? दोन कार्यक्रम आहेत. तुम्हा मायबाप रसिक प्रेक्षकांची पुण्य आहे माझ्यावरती, म्हणून आजचा कार्यक्रम हा माझा सहावा कार्यक्रम आहे. किती? सहावा. बुवांचं नक्कीच माझ्यापेक्षा जास्तच कार्यक्रम आहे, त्यामुळे बुवांच्या आवाजावरती परिणाम झालेला आहे. बुवांना विनंती आहे, सगळं सरगम ताला सुरात म्हणायचंय. बुवांना बोललेलं आहे त्या दिवशी, बरोबर की नाही? म्हणून बुवांना त्यांच्या प्रथम फेरीला लाख लाख शुभेच्छा देऊन माझी प्रथम फेरी संपली असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.